पावभाजी प्रेशर कुकरमध्ये काही मिनिटातच तयार होते आणि खाल्ल्यानंतर मुलंच काय सर्वच तुमचे फॅन होतील बघा आणि म्हणतील आहा. अहो पावभाजी म्हटली म्हणजे अनेक प्रकारच्या भाज्या शरीरात गेल्या म्हणजे भरपूर पोषक घटक मिळतात आणि म्हणूनच पावभाजी सगळ्यांची फेवरेट आहे. तर तर यासाठी सर्व प्रकारच्या भाज्या चिरून घेतलेल्या आहे. तर यातल्या कोणत्या भाज्या कुकरमध्ये शिजवायच्या आणि कोणत्या भाज्या फोडणीला द्यायच्या आहे ते सांग बघूयात. तर बटाट्याचे साल काढून बारीक फोडी करून घेतलेल्या आहे. फ्लॉवर देखील अगदी बारीक चिरून घेतलेली आहे बघा इथे, म्हणजे त्याच्यामध्ये आळ्या असतील तर आपल्याला त्या लगेच दिसतील आणि खराब पार्ट आपल्याला साईडला काढता येईल बघा. आणि या थंडीच्या दिवसामध्ये बाजारात वाटाणा भरपूर येतो आहे, तर तुम्ही पेन्सिल वाटाणा निवडू शकतात बघा. त्यासोबतच मस्त हिरवीगार शिमला मिरची इथे मी दोन चिरून घेतलेले आहे आणि दीड टोमॅटो घ्यायचा आहे आपल्याला. तर बघा टोमॅटोचे देखील मी देठांचा सर्व भाग काढून अर्धा टोमॅटो चिरून घेतलेला आहे. तर ह्या प्रकारे मी टोमॅटो का चिरला आहे हे तुम्हाला समजेलच. त्यासोबतच मी कांदा देखील लांब लांब चिरून घेतलेला आहे बघा. भाज्यांना फोडणी देऊया. तर बघा त्यासाठी मी कुकरमध्ये एक पळी तेल घातलेलं आहे. तर तेल थोडं वापरलं तरीही चालणार आहे, कारण आपल्याला भाज्या परतवण्यासाठी लागणार आहे फक्त. आणि चार पाच मी यात लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहे. उभा चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे आणि दोन पाच मिनिटासाठी मस्त परतून घ्यायचं आहे बघा, म्हणजे कांदा व्यवस्थित परतला जाईल. तर इथे मी गॅस हा मीडियम फ्लेमवर ठेवलेला आहे. तर मंडळींनो इथे तेल कमीच घाला, कारण पावभाजीला आपण फक्त भाज्या व्यवस्थित मऊ शिजण्यासाठी तेलामध्ये परतून घेणार आहे. तर मिनिटभर कांदा परतून झाल्यानंतर आता यात आपण चिरलेल्या भाज्या घालायच्या आहे. तर इथे मी एक एक करून भाज्या घालते आहे बघा. बटाटे घालायची आहे, फ्लावर घालायचं आहे आणि वाटाणा घालायचा आहे. टोमॅटो आपल्याला राहू द्यायचे साईडला आणि तो सर्वात शेवटी घालायचा आहे, कारण असं ते मी तुम्हाला नंतर सांगते. सर्व भाज्या तेलामध्ये मस्त परतून घ्यायच्या आहे पाच एक मिनिटासाठी. यात आता मी शिमला मिरची घालते आहे. तर सर्व भाज्यांसोबत शिमला मिरची घातली तरीही चालणार आहे. बघा आता भाज्या आपल्याला दोन पाच मिनटं मस्त खालीवर पूर्ण परतून घ्यायच्या आहे, म्हणजे तेलामध्ये छान व्यवस्थित परतल्या जातील आणि वाफल्या जातील त्या भाज्या. व्यवस्थित परतल्या गेल्यानंतर आता आपल्याला यात घालायचे आहे हळद, लाल तिखट, हे मसाले घालून भाज्या दोन ते तीन मिनटं व्यवस्थित परतून घ्यायच्या आहे. आपण तेल वापरल्यामुळे भाज्या कुकरला चिटकणार नाही आणि मस्त मऊ शिजतील बघा. आता भाज्यांचा वास यायला लागला की त्यात पाणी सोडायचं आहे. इथे मी अर्धा ग्लास भाज्या वाफायसाठी पाणी सोडते आहे.
आता यात मीठ घालायचं आहे चवीनुसार. तर मीठ इथे मी पावभाजीला जेवढं लागणार आहे तेवढं सर्व इथे आत्ताच घालून देते आहे. मीठ घातल्यानंतर सर्वात शेवटी आता आपल्याला टोमॅटो घालायचे आहे. तर बघा मंडळी, टोमॅटोचा जो देठांचा भाग आहे ना तो सर्व काढून घ्यायचा आहे आणि टोमॅटो आपल्याला अर्धा चिरून घ्यायचा आहे बघा. आणि त्याचा जो सालाचा भाग आहे तो वरच्या साईडने करायचा, म्हणजे साल अगदी इझिली निघेल बघा. आता कुकरच्या आपण तीन शिट्ट्या करून घेणार आहोत. तर तीन शिट्ट्यांमध्ये भाज्या अगदी मऊ शिजतील. कुकरच्या तीन शिट्ट्या करून झाल्यावर कुकरची सर्व वाफ निघाली आहे. तर बघूया आता भाज्या एकदम मस्त शिजलेल्या आहे आणि टोमॅटोची साल बघा डोळ्याला दिसेल की अगदी वरती आलेली आहे, ती इझिली आपण हाताने काढू शकतो. जेव्हा भाज्या स्मॅश करतो ना त्या टोमॅटोचं स्मा साल हे स्मॅश होत नाही आणि जर ते काढलं नाही तर खाताना तोंडात येतं, त्यामुळे पावभाजी खायची मजाच चालली जाते बघा. तर पावभाजी बनवताना टोमॅटोची ही टीप नक्कीच लक्षात ठेवा बघा. तर आता भाज्या कोमट असल्यामुळे साल मी हातानेच काढते आहे, पण जास्त गरम असतील तर तुम्ही चिमट्याचा वापर देखील करू शकतात बरं का. आता भाज्या ह्या अगदी मऊ आपल्याला स्मॅश करून घ्यायच्या आहे. तर स्मॅशरचा वापर करते आहे, पण तुमच्याकडे नसल्यास तुम्ही तांब्याचा देखील वापर करू शकतात बरं का, ज्याच्याने भाज्या अगदी झटपट स्मॅश होता आणि व्यवस्थित एकमेकांमध्ये मस्तपैकी एकजीव होतात बघा. फक्त तांब्याचा वापर करण्याआधी भाज्यांमधलं पाणी आहे ते आपल्याला काढून घ्यावं लागेल, म्हणजे भाज्या व्यवस्थित स्मॅश करता येतील बघा. नाहीतर काय होतं आहे, वाटाणे त्याच्यामध्ये स्मॅश होत नाही व्यवस्थित किंवा बटाटे सटकून जातात स्मॅश करता करता. तर पाणी एकदा काढून घ्या आणि जर स्मॅशरने करत असाल तर पाणी काढायची काहीही गरज पडत नाही बघा. तर सर्व भाज्या मस्त एकजीव करून घ्यायच्या आहे स्मॅश करून. आता स्मॅश झालेल्या आहे भाज्या. तर फोडणीसाठी अद्रक आणि लसूण ठेचून घ्यायचं आहे बघा, म्हणजे भाजीची चव अधिकच वाढेल बघा. आपल्याला लसूण अद्रकची पेस्ट टाकायची नाही आहे किंवा चिरूनही टाकायचं नाही आहे, मस्त असं जाड भरडा ठेचून घ्यायचा आहे खल खलबत्त्यामध्ये. तर बघा असा जाड बारीक मी ठेचून घेतलेला आहे. तर आता गॅसवर दुसऱ्या साईडला कढई ठेवायची आहे आणि त्यात आपल्याला तेल घालायचं आहे. तर तुम्हाला अगदी रेस्टॉरंट किंवा बाहेरच्यासारखी पावभाजीची जर चव हवी असेल ना मंडळी, तर तुम्ही लोखंडाच्या कढईचा वापर करा, ज्याच्याने पावभाजीची चव नक्कीच वाढेल. तेल मस्त कडकडीत गरम झालं की त्यात मोहरीची फोडणी देऊया. त्यानंतर मोहरी तडतडायला लागली तर ठेचून घेतलेला अद्रक लसूण परतून घ्यायचा आहे. त्या सोबतीलाच बारीक चिरून घेतलेला कांदा देखील घालायचा आहे. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे बघा आता.
आणि पावभाजीचं एक सिक्रेट म्हणजे यात शिमला मिरची मी बारीक चिरून घातलेली आहे बघा, ज्याच्याने पावभाजीची चव वाढेल बघा, म्हणजे स्ट्रीट स्टाईल येईल बिलकुल. तुम्ही जर फोडणीला शिमला मिरची घालत नसाल तर एकदा नक्की घालून बघा आणि या प्रकारे भाजी बनवा. तर बघा आता शिमला मिरचीवर आपल्याला झाकण झाकवायचं आहे आणि शिमला मिरची थोड्या वेळासाठी झाकून घ्यायची आहे बघा. तर आता शिमला मिरची मस्त वाफवली गेली म्हणजे भाजी अगदी झटपट बनवणार आहे बरं का इथे. तर मस्त शिमला मिरची आणि कांदा परतून घ्यायचा आहे. तर आता यात आपण काही मसाले घालूया. धनिया पावडर दोन चमचे घालायची आहे, एव्हरेस्टचा पावभाजी मसाला घालायचा आहे. तर इथे मी दहा रुपयाचा जो पावभाजीचा मसाला तो पूर्ण वापरलेला आहे. त्यानंतर घरगुती लाल तिखट आधीच घातल्यामुळे आपल्याला घरगुती लाल तिखट काही घालायची गरज नाही आहे इथे. त्यासाठी यात मी घालते आहे कांदा लसूण चटणी, ज्याच्याने भाजीला अगदी तरी एकदम मस्त येईल, कारण यात मी बीट घातलेलं नाही आहे. जर बीट घातलं तुम्ही तर त्याला नॅचरली रेड कलर येईल, तर भाजी दिसायला तेवढीच छान दिसेल आणि चवीलाही भन्नाट लागेल बघा. तर हे सर्व मसाले मस्त व्यवस्थित परतून घ्यायचे आहे आता दोन मिनिटासाठी. दोन मिनटं परतून घेतल्यानंतर मसाले करपायला नको, त्यासाठी मी त्यात थोडं पाणी सोडते आहे बघा, म्हणजे मसाले व्यवस्थित परतले जातील आणि त्यांना तेलही छान सुटेल. तर पाच मिनिटासाठी गॅस मी लो फ्लेमवर ठेवलेला आहे, म्हणजे मसाले करपणारही नाही आणि त्यांना तेलही छान सुटणार आहे. मसाले आता व्यवस्थित परतले गेलेले आहे, म्हणजेच मसाल्यांना व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही मस्त तेल सुटलेलं आहे. तर आता यात आपण स्मॅश केलेल्या भाज्या घालू शकतो. तर आता या स्मॅश केलेल्या भाज्या घालायच्या आहे. स्मॅश केलेल्या भाजीमधून वाटीभर भाजी मी Dhavalसाठी काढते आहे. आणि बघा मंडळी, जर तुमच्या घरामध्ये लहान मुलं असतील की जे पावभाजी खात नसतील तर तुम्ही या मिक्स व्हेजिटेबल्सपासून त्यांना पराठा किंवा मस्त राईस शिजवून देऊ शकतात की जो अगदी हेल्दी असणार आहे. कारण एरवी मुलं शिमला मिरची, टोमॅटो, कांदा खाण्यासाठी भरपूर नाटके करतात, तर तुम्ही त्यांना मिक्स व्हेजिटेबल्सचा पराठा वगैरे बनवून देऊ शकता. हवी तेवढी भाजी काढून झाल्यानंतर उरलेली सर्व भाजी मी आता घातलेली आहे फोडणीमध्ये. आणि बघा कन्सिस्टन्सी आपल्याला चेक करायची आहे. तर भाजीची कन्सिस्टन्सी बरीच थिक वाटत होती, म्हणजे भाजीमध्ये मी थोडं काय केलं मग घट्ट असल्यामुळे कुकरमध्ये थोडं पा कोमट करायला पाणी ठेवलं आणि ते कोमट पाणी आता मी भाजीमध्ये घालणार आहे, म्हणजे त्यांची कन्सिस्टन्सी मस्त परफेक्ट होईल. आणि कोमट पाणी घातल्यामुळे भाजीची टेस्टही बिघडणार नाही बघा. जर ह्या ठिकाणी तुम्ही जर थंड पाणी घातलं तर भाजीची टेस्ट बिघडेल, म्हणजेच भाजी पूर्ण बेचव होईल. तर बघा मस्त आपल्या भाजीचा कलरही सुंदर दिसतोय, अगदी स्ट्रीट स्टाईल हवा होता त्याप्रमाणेच. आणि तुम्हाला यापेक्षाही जर गडद कलर हवा असेल तर तुम्ही सांगितल्याप्रमाणे बीटचा वापर करू शकता, ज्याच्याने भाजीचा कलर अतिशय सुंदर येतो आणि चवही छान लागते. तर ही आपली जबरदस्त झणझणीत स्ट्रीट स्टाईल पावभाजी तयार आहे. तर आजची रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि पुन्हा भेटूया लवकरच. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि या थंडीच्या दिवसात मस्त फ्रेश व्हेजिटेबल्सपासून तयार केलेल्या या भन्नाट पावभाजीचा नक्कीच आस्वाद घ्या. Bye bye.